नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरची लोकप्रिय मालिका म्हणजेच सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील Gauri हे पात्र प्रेक्षकांना खूप आवडते. या मालिकेत एका कलाकाराचे दुःखद निधन झाले आहे. तर मित्रांनो, यामधील अरविंद धनु यांचे हृदयविकाराने दुःखद निधन झाले आहे. वयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली आहे. त्यांनी अनेक चित्रपटात काम केले, तसेच मालिकामध्ये सुद्धा उत्तम अभिनय केला आहे. लेक माझी लाडकी, सुख म्हणजे नक्की काय असतं, क्राईम पेट्रोल अशा मालिकाबरोबरच एक होता वाल्या या मराठी चित्रपटात त्यांनी काम केले आहे. स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका त्यांची प्रचंड गाजली होती. खरंच त्यांनी उत्तम अभिनय सुद्धा केला आहे. त्यांच्या निधनाने सिनेविश्वाला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.